विनंती करायची नव्हती, पण मला माझ्या समाजासाठी करायची, कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे. आम्ही मजा करायला आलेलो नाहीत mumbai ला. माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकुडतात. आमचा जितके mumbai चे हाल आहेत तितकेच आमचे सुद्धा हाल आहेत. आमचं बी सोपं नाही, दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही. आता हे सरकारच्या हातात. तर आमची अशी विनंती, मुख्यमंत्री साहेबांना, devendra fadnavis साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा, ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती. कारण आम्हाला बी mumbai ला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही mumbai कडे निघालेलो. तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला. मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची, तुम्ही तिघांनी लक्ष, त्यांनी यावं, चर्चा करावी, ही तोडगा लगेच काढावा.
त्यांनी आलं पाहिजे तुमच्याकडे आता जे.
म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे मग त्या
नाही हे असंच राहील दादा चालू. हे शिष्टमंडळ आलं, ते जुनं आलं, नवं गेलं, दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात, आम्ही त्यांना दोष नाही देणार.
पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही असं म्हणणं आहे का?
तिघं बी या ना आता कवर माघार आता तिघं तुम्ही या, एकत्र या, नाही तर तिघात मिळून एखादा या, पण तुम्ही तिघं आता याच्यात लक्ष घाला, ही समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती.
नाही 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 शिष्टमंडळाकडून जे
नाही, आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली?
आपण दार काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते,
नाही, मग
पण तो मुद्दा नाहीये.
तिथं का वेगळं होतं.
तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाची चर्चा केली
परवानगी नाकारलेली.
दिलेली नाही. आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी mumbai तलं मैदान सुचवलंय, म्हणजे mumbai त येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं.
नाही नाही, आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले.
नाही?
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच. तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झालाय. तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं,
नाही, आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावरून वाटतंय?
नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं तिथं, कायच बंधारण फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार
पण पाटील, जी नोटीस
अहो
नाही काही नाही. उगा
आली त्या
नाही, पण मग
वार्ता पसरू नका,
नोटीसमध्ये
आतापर्यंत तुम्ही
काही
काय उल्लेख आहे?
व्यासपीठावर तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
वार्ता पसरू नका. तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही
मग अरे शिष्टमंडळ नाही आहे
बरं
व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
ते, अधिकारी आहे ते एक दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आलेत.
पाटील,
हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
अहो पण मग तिथं
काय माहिती दिली त्यांनी?
बरं
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्यांनी का पैसे दिले का मला आणून काही?
अंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे मग काय तुम्हाला काय नाही, ते समाजाला म्हणलं पाहिजे अडून नाही केलं
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
काय माहिती दिली आपल्याला?
असं नाही दादा.
दादा आगे बढ़ो,
असं नाही.
दादा आगे बढ़ो, दादा आगे बढ़ो.
थांबा तुम्ही, थांबा रे.
साहेब,
तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून
अहो प्रश्न
पत्रकारांनी शंका घेण्याचं कारण नाही.
तुम्ही पहिल्या दिवसापासून.
मराठी समाज दादांवर
अरे मला, अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट,
एक मिनिट. पाटील साहेब, तुम्हाला शिष्टमंडळाने काय माहिती दिली?
मी बोलतो, एकच minute,
हा
काय माहिती
please please
काय माहिती
दिली?
please please, एक मिनिट,
दिली ते सांगा ना. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बसा. ते तुमचे 2 दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
तुम्ही मागे थोडं.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतो ना.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.